नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक हौशीकडून जल्लोष करण्यात आला. शासनाने यंदा वाईन बारला पहाटेपर्यंत परवानगी दिली असल्याने रात्री उशिरापर्यंत वाईन बार हॉटेलांमध्ये पार्टी सुरू असल्याचे दिसून आले. यासोबतच कुठे भजन कीर्तनाने तर कुठे नाचगाण्याने नववर्षाचे स्वागत करण्यात आले. बाराचा ठोका पडताच नागरिकांनी दोन हजार तेवीस गुड बाय म्हणत नववर्ष दोन हजार चोवीसचे जल्लोषात फटाक्याची आतिषबाजी करत स्वागत केले. नवीन वर्ष साजरं करण्यासाठी अनेकजण पार्टीचे बेत आखत मद्यपानही करतात. त्यामुळे भर रस्त्यात किंवा वर्दळीच्या ठिकाणी काही अतिउत्साही असलेल्यांकडून वाद होऊन काही गुन्हे घडतात. त्यासाठी पोलिसांकडून एकतीस डिसेंबरला सायंकाळपासूनच शहरातील प्रमुख चौकांमध्ये मोठा बंदोबस्त तैनात केला होता. मद्यपी तसेच कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यावर रविवारी शहात्तर जणांविरुद्ध पोलीस कारवाई करण्यात आली. नववर्ष स्वागतानिमित्त अनेकांकडून मद्यपान केले जाते, त्यामुळे वाहतूक पोलीस सतर्क होते. शहरातील प्रमुख चौकांमध्ये पोलिसांनी नाकाबंदी करून वाहन चालकांवर ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई केली. वाहन चालकांची ब्रेथ अॅनालायझरने तपासणी करण्यात आली. मद्यप्राशन केलेल्या दुचाकी, चारचाकी वाहन चालकाविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात आली. जिल्ह्यातील तेवीस पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी अशा एकूण सोळाशे जणांना नववर्षाच्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले होते. ठिकठिकाणी नाकाबंदी करून वाहनाची तपासणी करण्यात आली होती. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
नमस्कार, महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला येथील आहोत आणि अको स्टँड या एरियामध्ये आज आपण न्यूज कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. आणि आज वर्षाचा शेवटचा दिवस दोन हजार तेवीस, त्याचबरोबर सर्व लोकांचा येणाऱ्या नवीन वर्षासाठी सर्व लोक सज्ज झालेले आहेत. दोन हजार चोवीस हे वर्ष खूप चांगल्या प्रकारे साजरा करण्यासाठी लोकांची धावपळ आपल्याला ह्या अकोला शहरामध्ये दिसत आहे. त्याचबरोबर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये अकोला जिल्ह्यामध्ये, त्या अनुषंगानेच पोलीस प्रशासनाने पूर्ण पूर्णपणे सज्ज झालेले आहेत. आपण पाहू शकता की पूर्ण ठिकाणी पोलीस आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की त्यांची नाकाबंदी करण्यास पोलिसांनी पूर्णपणे अकोला जिल्हा पोलीस हे सज्ज आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि त्यांची चेकिंग सुद्धा चालू आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, कारण प्रत्येक जण हा नवीन वर्ष उत्सव साजरा करण्यासाठी बाहेर निघताना आपल्याला पाहावास दिसत आहे. त्याच त्याच निमित्तानं जे नागरिक ड्रायव्हिंग करून दारू पिऊन ड्रायव्हिंग करतात आणि कुठलाही त्याच्यामध्ये अनुचित प्रकार घडतो, हा प्रकार घडू नये त्यासाठी पोलीस प्रशासन इथे सज्ज आपल्याला पाहावास मिळत आहे. त्याच निमित्तानं इथे पोलीस प्रशासन हे त्यांची चेकिंग करत आहे की कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. आपण पाहू शकता की रामदासपेठ हद्दीतील हा अकोट हा एरिया आहे आणि आपल्यासोबत बरेचसे पोलीस कर्मचारी आपल्याला पाहावयास मिळत आहेत
अधिकारी.
आणि अधिकारी सुद्धा पाहावयास मिळत आहे. अशा प्रकारे अकोला जिल्ह्यामध्ये ही शांतता राखावी राहावी असं प्र प्रशासनाने त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कशा प्रकारे अकोला जिल्हा हा शांततेत राहावा याकडे लक्ष दिलेलं आहे. कॅमेरामॅनसोबत न्यूज रिपोर्टर विजय रमेश कुचे.